ऐंशी टक्के बाकी असं गृहीत धरू. बाकीच्या तालुक्याचं काय स्टेटस आहे? किती रक्कम जा- भेटली जाईल?
चिखलीच असा का तुम्ही
विचारा ते.
नाही, बाकीच्या तालुक्याचं मी तुम्हाला माहिती आपल्याकडे एकशे साठ ठिकाणी आहे ना, आपण त्या कंपनीच्या कामावर ऑब्जेक्शन घेतलं होतं.
चिखली मेहकर विचारा.
त्यातली जवळपास साठ जे आहे ना ते आपली आहेत. म्हणजे आपल्याकडे त्यांनी सर्वे, म्हणजे थोडक्यात असं म्हणायचं होतं की मलकापूर तालुक्यात सर्वे थोडक्यात झाले.
मग सर आम्हाला कमी आले समजा तर मग आम्हाला वाढून येतील का आता डबल?
ते चुकीचे झाले. हा?
कमी आले आम्हाला पैसे मग आता
पैसे त्यांनी सांगितलं ना आता एकवीस हजार म्हणजे आपले
नाही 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 ज्याला कमी आले आधी, त्या सात हजारांनी ज्यांना कमी आले
त्यांचं असं म्हणणं आहे, जे पैसे भेटलेले आता सहा हजार काहीतरी.
पहिला लॉट झाला, त्या पहिल्या लॉटमध्ये
त्यांना वापस येतील का पैसे
त्याच्यात बऱ्याचशा रकमा अशा कमी आलेल्या आहेत. हा.
बघा, एका शेतकऱ्याला येताना एकदाच पैसे येत नाही. काही शेतकऱ्यांना जर त्यांनी तक्रारी त्याच्या वेगवेगळ्या टप्प्यावर असल्या तर त्याला वे जास्त पण पैसे येतात. आता एकशे साठ ठिकाणी आपण जे कंपनीचे पंचनामे अमान्य केले होते की ह्यांचे चुकीचे केले, तर त्यातले चाळीस आपले, म्हणजे सगळ्यात जास्त संख्या तर आपण ऑब्जेक्शन मलकापूर तालुक्यातच घेतलं, म्हणजे तिथं सगळ्या याद्या तपासून सगळ्या, त्याच्यामुळं मलकापूर तालुक्याचे अ, पैसे जे आहेत आता त्यांनी ते इथं दोन तीन ठिकाणी अपील केलं, आपणही त्याच्यात पाठपुरावा करून शेवटी ते त्यांनी ते प्रोसेस केली, त्याच्यात ते पैसे चाळीस ठिकाणचे पैसे तर ते पैसे त्याच्यात मिळतात.
आमची मागणी अशीच आहे आता की पैसे येतील पुढच्या टप्प्यात, पण पुन्हा असं नाही म्हणजे मलकापूर तालुक्यात दोनशे लोकांचे झाले फक्त.
तेव्हा मी केलं, तेव्हा तुम्ही सांगितलं तीनशे कोटीचा हप्ता आलेला आहे. त्या टाइमला मलकापूर तालुक्यात फक्त अडीचशे शेतकऱ्याचा पीक विमा पडला.
कमी येण्याचं कारण मी सांगितलं की आपल्या तालुक्यात जे पंचनामे झाले ते कंपनीनं चुकीचे केले, आपण सांगितलं ते चुकीचे केले, आपण ते तपासून घेतले, त्याचे फॉर्म सगळे फॉर्म आप नाही दादा ह्याच्यामध्ये किती तपासले आणि मी सांगतोय दादा
हो, वाघ साहेब, त्या माणसावर कारवाई लागेल.
विमा कंपनीच्या
मलकापूरचा माणूस आहे, गट्टे वाढवले ना,
आम्ही तिथं जातो आता.
अडीच हजार नसते साहेब थोडी.
त्याच्यावरती कारवाई झालेली आहे, फक्त तुम्हाला कॉल बॅक नाही केला गेलेला आहे.
एक- एक- एक-
कारवाई त्यावर झालेली आहे, त्याच्यानंतर बाकीचे पैसे आले ना.
एक- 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 आपण मलकापूर तालुक्यात जवळपास एवढे बावीस हजार अर्ज तपासले आपल्या सगळ्या लोकांनी, आणि बावीस हजारात त्यांनी सर्वे केले आणि आपल्या लोकांनी सर्वे केले, हे फॉर्म चेक केले आणि आपल्याला तिथे तफावत आढळली.
त्याच्यानंतर बाकीचे पैसे आले.
आणि त्याच्यामुळे आपण सांगितलं ह्यांनी कमी दाखवले, आम्ही जास्त दाखवले. मग मी तुम्हाला सांगितलं त्यांनी जिल्हा स्तरावर, मग विभाग स्तरावर, राज्य स्तरावर अपील केलं, तसं सगळ्या ठिकाणी ते फेटाळलं, ते पैसे आपल्याला येतील. फक्त ह्या कारणामुळे
तुम्हाला लोकांनी कधी येतील हा टाइम सांगा.
काका, ह्या कारणामुळे उशीर झाला.
नाही तर असं चोवीसचे सत्तावीसले भेटतील असं झालं पाहिजे. त्या दिवशी पंधरा दिवस थांबले, सांगलं साहेब तुम्ही
साहेबांना चांगलं पंधरा रुपये टाकतो.
त्यांना टाइम कसा आहे साहेब?
वाघ साहेब, पैसे कधी भेटतील आता?
आणि शेवटी तर साहेब आम्हाला स्वतःला वाटतं फक्त आमच्या मलकापूर तालुक्यावर अन्याय झाला. काहीतरी अधिकारी बोगस काहीतरी प्रकार अशी नाही म्हणून आमच्या मलकापूर तालुक्यावर अन्याय झाला. बाकीच्या तालुक्याला तुम्ही बरोबर पैसे टाकले. काहीतरी लोकप्रतिनिधी दबाव बाकी ठिकाणी चांगला आहे.
प्रश्न आहे.
आम्ही मलकापूर कमी पडलो.
नाही काका, बरं का?
असं झालं ते.
थांबा थांबा, कुठल्या कुठे नका बोलू.